आणि आजची महत्वाची बातमी, सर्जिकल स्ट्राईक म्हटलं की भारतीय जवानांच्या पराक्रमाची आठवण येते, पण आणखी एक आर्थिकदृष्ट्या सर्जिकल स्ट्राईक झालं का असा सवाल आता विचारला जातो. कारण पहिल्यांदाच रिझर्व्ह बँकेवर केंद्र सरकारनं आपल्या विशेष अधिकाराचा वापर केलाय. त्यामुळे आरबीआय मध्येच नाही तर देशामध्ये धाकधूक निर्माण झाली आहे. पाहूया टीव्ही नाईनचा यावरचा स्पेशल रिपोर्ट.
आता मोदी सरकार विरुद्ध रिझर्व्ह बँक निर्माण होते.
Either you fall in line or resign. It is the same language they used for Doctor Raghuram Rajan. I think they are publicly humiliating the Reserve Bank governor, not the government directly, but through their supporters. And I think that is completely unacceptable.
या संस्थांवर देशातील जनतेनं प्रचंड मोठा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्याकडे एका वेगळ्या पद नजरेनं जनता पाहते. त्या सगळ्या संस्था एकाच वेळी खिळखिळीत होत आहेत की काय? लोकशाहीच्या चार स्तंभापैकी सुप्रीम कोर्ट हा एक म्हणजे ज्युडिशरी हा एक स्तंभ आहे, तो खिळखिळा पडतोय की नोटबंदी करून जे काय पराक्रम करून ठेवलेले आहेत ते पुढच्या रिझर्व्ह बँकेच्या कुठल्याही गव्हर्नरला सांभाळता मुश्किल होतंय. मग त्यांच्यावर कसं तरी दबाव आणायचा, ते दबावाला बळी नाही पडले तर ते राजीनामा देऊन जात आहेत. हे सगळंच संस्था खिळखिळ्या करण्याचं काम आहे आणि निषेधार्ह आहे आणि गंभीर पण आहे.
विशेष म्हणजे आरबीआयचे उपगव्हर्नर यांनी आपली खंतही बोलून दाखवली आणि त्यानंतर लगेचच अर्थमंत्री अरुण जेटलींनी आरबीआयला जबाबदार धरलं.
जर सरकार आरबीआयच्या स्वायत्ततेचा सन्मान करणार नसेल तर ती बाब भविष्यात येणाऱ्या आर्थिक विकासाला बाधक होईल. व्याजदरात होत असलेली घट, बँक कॅपिटल आणि लिक्विडिटीमध्ये दिलेली सूट या कृती अल्पकाळासाठीच लाभदायक आहेत. मात्र दूरचा विचार केला तर अशा प्रकारच्या निर्णयांनी अर्थव्यवस्थेतील चढ उतारांमध्ये वाढ होऊ शकते. रिझर्व्ह बँक ही राजकीय दबाव टाकला जाऊ शकेल अशी संस्था नाही.
जेटली सध्याच्या बुडीत कर्जाच्या संकटाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जबाबदार आहे. तत्कालीन युपीए सरकारच्या काळात म्हणजेच दोन हजार आठ आणि दोन हजार चौदा दरम्यान बेसुमार कर्ज वाटणाऱ्या बँकांवर मर्यादा आणण्यास आरबीआयला अपयश आलं.
कायद्यामध्ये एक कलम असं आहे की रिझर्व्ह बँकेला केंद्र सरकार ही सूचना देऊ शकेल, म्हणून गेले तीन चार महिन्यात त्यांनी तीन चार सूचना दिल्यात. आणि पुढचं असं आहे की त्यांना निर्देश देऊ शकेल, म्हणजे आदेश देऊ शकेल की तुम्ही असं असं करा. आता त्यांनी केलेल्या सूचना ह्या व्यवहार्य नाहीत असं रिझर्व्ह बँकेला वाटतं, म्हणून त्या पाळल्या गेल्या नाहीत आणि म्हणून सरकार त्याच्यावर नाराज आहे.
सीबीआयचे डायरेक्टर, स्पेशल डायरेक्टर यांच्यावर ज्या पद्धतीने कारवाई होते आहे, दिल्लीचे पोलीस जाऊन त्यांचे कार्यालय सील करतात, हे जे प्रकरण आहे, किंबहुना हे करण्याच्या मागे हेतू काय हा विषय जो आहे, रिझर्व्ह बँकेचा विषय आपण सांगतो सरकारचा हस्तक्षेप आहे, हे सगळ्या ज्या संविधानिक संस्था आहेत त्या मोडीत काढण्याचा किंबहुना त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न सातत्याने केंद्र सरकारच्या सुरू आहे, जे चुकीचं आहे, लोकशाहीला मारक आहे. आणि त्याकरता निश्चितच आमची भूमिका स्पष्ट आहे की सरकारने या संस्थेमधला आपला हस्तक्षेप त्वरित थांबवला पाहिजे.
एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतीय अर्थव्यवस्था अत्यंत वाईट परिस्थितीतून गेली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये जागतिक मंदीनं अर्थव्यवस्थेला पुन्हा एकदा घेरलं. मात्र तरीही तत्कालीन सरकारनं या कलमाचा वापर केला नाही. मात्र आता मोदी सरकारनं या विशेष अधिकाराचा वापर केल्यानं सरकार विरुद्ध आरबीआय असं वातावरण आता निर्माण झालंय. त्यातच आता गव्हर्नर उर्जित पटेल हे सुद्धा राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. काही दिवसांआधीच सीबीआय मधला हस्तक्षेप जगजाहीर झाला. मोदी सरकारनं अर्ध्या रात्री सीबीआयचे संचालक आलोक वर्मा आणि राकेश अस्थानांना सुट्टीवर पाठवलं. भ्रष्टाचाराचेच आरोप असलेल्या नागेश्वर रावांना अंतरिम संचालक म्हणून नेमलं आणि सीबीआयची अब्रू मध्यरात्री वेशीला टांगली. सीबीआय असो की आता रिझर्व्ह बँक, सध्या जे काही वार आणि पलटवार सुरू आहेत देशासाठी मोठी चिंतेची बाब आहे. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.